यावर्षी वळीव पावसामुळे शेतीच्या मशागतीची आणि रोहिणीच्या पेऱ्याची घात चुकवली आहे. आता मृग नक्षत्र सुरू झालंय, त्यातच पावसानं उघडीप दिली आहे. त्यामुळे मशागतीची कामं पूर्ण करत पेरणीच्या कामाला शेतकऱ्यांनी सुरुवात केली आहे. panhala तालुक्यात बळीराजाचं कुटुंब शेतीच्या कामात मग्न दिसतंय. मृग नक्षत्रात सूर्य प्रवेश करतो तेव्हापासून मान्सूनच्या आगमनाला अधिकृत सुरुवात होते असं मानलं जातं. राज्यातील शेतकरी याच नक्षत्राच्या पावसावर भात, ज्वारी, बाजरी आणि कडधान्य यांसारखी खरीप पिकं घेतो. मृगाचा पहिला पाऊस जमिनीची तहान भागून तिला पेरणी योग्य बनवतो. त्यामुळं या पावसाला अमृतधारा मानून त्याचं स्वागत केलं जातं. या नक्षत्रात पिकांची चांगली वाढ होते. त्यामुळं मृग नक्षत्र शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचं मानलं जातं. यावर्षी वळीव पावसानं खरीपाच्या पेरण्या लांबवल्या, पण आता पावसानं उघडीप दिली आहे. त्यामुळं शेतकरी पेरणीच्या कामात मग्न झालाय. panhala तालुक्यात सध्या शेती कामांना वेग आलाय.